नमस्कार, कसे आहात तुम्ही? सानू नमस्कार बोल.
नमस्कार.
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 हम्म. कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की आज मी सानूला घेऊन गरबा बघायला जाणार आहे आमच्या गावातला. तर बघूया कसा आहे गरबा, कारण की संध्याकाळी खूप ध- गडगडत होते, तर मला वाटलं खूप जोरात पाऊस पडेल, पण तसं काही पाऊस तर म्हणजे रिमझिमच पडला, म्हणजे एवढा जोरात ढग गरजत होते, म्हणजे ते बोलतात नाही की जो गरजते वो बरसते नाही, तर तसंच झालं, पण थोडंसं नॉर्मल पाऊस पडला. तर आता बघूया, आपण तिकडे गेल्यावरच बघू कसं आहे तिकडचा माहोल, तिथं गेल्यावरच आपल्याला कळेल. घरातून पाच मिनिटं अंतरावर आल्यावर पाऊस लागला, त्यामुळे गावातील गरबा रद्द करण्यात आलं होतं. पण इकडे आल्यावर कळलं की कल्याणला पाऊस नाही आणि त्याचबरोबर आम्हाला सानूला सरप्राईजसुद्धा द्यायचं होतं, तर आमचा प्लॅन ठरले कल्याणला जायचं. तर चला कल्याणला जाऊया. आणि कल्याणला दुर्गाडी येथे दुर्गा देवीची खूप मोठी जत्रा भरते, तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तरी आहे सानूचं सरप्राईज, ते आम्ही इकडे चार गिफ्ट काढलेत, तर बघू सानू कोणता चॉईस करते. तर आम्ही हे दोन मोठेवाले चॉईस केले होते मी आणि तिच्या पप्पांनी, पण बघूया सानू कोणता घेते. तर तिने तो वाला चॉईस केलाय, कारण ती प्रत्येक वस्तू तिच्या चॉईसची घेते. तर यामध्ये सुद्धा याच्या गिफ्टमधून तिने तिची चॉईस घेतली. आता इकडनं लवकरच निघूया, पुढे आपण जत्रेला आपण जायचंय, तर चला जाऊया. तर इकडे आपण दुर्गाडी किल्ल्याजवळ आलो आहोत आणि हे समोरच आपल्याला छान असं दृश्य दिसतोय, ते पुन्हा जत्रेने गजबजलेलं आहे. आणि समोर जी मूर्ती दिसते ती छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य असा पुतळा आहे. तर तो छान चारी बाजूने असं कलरफुल लाइटिंगनी छान सजवलेला दिसतोय. आणि हा समोरच दिसतोय आपल्याला आनंद मेला. त्या आतमध्ये खूप छान छान मोठे मोठे असे खेळणी आहेत, आकाश पाळणे, भरपूर गोष्टी आहेत अशा. आणि ते लहान मुलांसाठी भरपूर खेळणी आहेत. आणि ही जो नवरात्रीचा उत्सव आहे, ही जी जत्रा आहे ती दरवर्षी असते आणि पुन्हा नऊ दिवस असते. आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता, खूप गर्दी. आणि हे जे दिवे दिसतात हे आर्टिफिशियल दिवे आहेत आणि हे तीनशेला दोन आहेत जे मोठेवाले, आणि छोटे हे दोनशेला दोन होते, जसे तुम्ही घ्याल त्यानुसार. आणि खूप छान दिसतात हे. आणि इकडे ही जी भांडी दिसतात ही वीस रुपयाला आहेत भांडी, प-, शंभरला पाच. आणि हे जे कवर आहे टेबल कवर, हे पण तीनशेला दोन जोडी आहेत. आणि इथे छान छान रंगीबी अशी फुलं आहेत, फ्लॉवर पॉट्स आहेत जे पन्नास पासून सुरुवात आहे. तोरण सुद्धा आहे तिकडे. तर खूप छान छान असे फ्लॉवर पॉट्स आहेत.
बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आम्ही हा वाला चॉईस केला होता, पण हा पाचशेला दोन जोडी आहे. तर हे लेडीजसाठी छान छान असे वस्तू आहेत जे पाचला आहेत. कुठलाही काही घ्या, सर्व पाचला आहेत. आणि ही जी भांडी दिसतात ही वीस रुपयाला आहेत, शंभरला पाच. तर भरपूर अशी काही काही वस्तू आहेत. हे जे कॅप दिसतात, टोपी, हे सत्तर रुपयाला एक आहे. सानूसाठी ते मी बघत होती, पण म्हटलं ऑलरेडी त्याच्याकडे दोन टोपी आहेत. आणि काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणारच आहे. तिकडे लहान मुलांचे टॉयज दिसतात, हे साठ पासून तर दीडशे पर्यंत आहेत. इथे कडे दिसतात तांब्या पितलाचे, ते पन्नासला जोडी आहेत. आणि तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी आहेत. आणि ते काचेची भांडी आहेत, ही पन्नास पासून तर तीनशे पर्यंत आहेत. लहान भांडी आहेत ती पन्नासला आहेत. आणि हे जे कडे दिसतात हे पण जसं घेऊ त्यानुसार इथे किंमत सुद्धा कमी करतात. आणि हे केसांचे जे दिसतात हेअरचे आंबाडे, विंग्स, केसरी, तर हे शंभर पासून ते दीडशे पर्यंत आहेत. तर आपण कमी केले तर त्या कमी सुद्धा करतात. आणि भरपूर गर्दी असल्यामुळे सानूला खूप कंटाळा आला होता, तर ती सारखी बोलत होती का घरी जायचं घरी जायचंय. आणि इथं बघू शकता खूपच गर्दी आहे आणि धक्केबुक्के पण भरपूर लागत होते. ते इथे हे केसांचं मी बघितलं तर केसांचं मला ते आवडला. हे छान केसांचं असं कर्ली केसांसारखं आहे, तर हे आपल्याला पाहिजे तर खुल्लं सुद्धा ठेवू शकते किंवा आंबाड्यासारखं सुद्धा बांधू शकते. आणि पुढे हे मेकअपचं सामान दिसतो, हे जर घ्यायचं असेल तर तुम्ही याची नक्की डेट चेक करूनच घ्या. हे पण शं-, शंभरपासून तर दीडशेपर्यंत ही काचेची भांडी आहेत, पुन्हा प्लेट वगैरे आहेत. आणि हे बांगड्या आहेत, वीस पासून सुरुवात आहे यांची, ते दीडशेपर्यंत भेटते तुम्हाला, तुम्ही जसं घ्याल त्यानुसार. आणि इथं पुन्हा आपल्याला दिसतात लाकडाची भांडी, तर ती सुद्धा हा जो पोलपाट आहे हा दीडशे रुपयाला होता. आणि ते आम्ही की हँगिंग विचारलं ते शंभर रुपयाला होता. आणि हा पॉट पण खूप छान आहे, हा तीनशेला एक होता. असे भरपूर इथं वस्तू तुम्हाला बघायला भेटतील. कानातले, गळ्यातले होते, जे गळ्यातले ते दीडशे रुपयाला आहेत, कानातले होते चाळीस पन्नास रुपयाला. पुन्हा हे बांगड्या ब-, बघायला भेटतात. हे केसांचे जे आंबाडे आहेत ते पन्नासला होते. आणि ते जे किचन दिसतात हे तीस तीस रुपयाला होते. आणि त्याच्यात काही असे होते प्रकार की त्याच्यावरती जर आपल्याला नाव लिहून पाहिजे असेल तर ते पन्नासला पडत होते. तिथं सानूला किचन घ्यायचं होतं, तर बघ ती तिच्या पसंतीचं घेते, तर ती कोणता घेते.
तर तिने याच्यातून एक चॉईस केलाय. आणि इथं आपल्याला अनेक प्रकारचे लोणचे बघायला भेटतात, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे. आणि इथं मिठाईसुद्धा आहेत. आणि लोणच्यामध्ये भरपूर प्रकार आहे, आंब्याचा, मिरचीचा, लसणाचा सुद्धा लोणचा होता. आणि हे मिठाई आहेत, भरपूर वेगवेगळ्या प्रकारची मिठाई. तिकडे समोर आपल्याला छान असे पूजेसाठी वस्तू सुद्धा भेटतात, सिंदूर वगैरे आहे जे देवीसाठी चढवले जातात. आपण आता दर्शनासाठी पोहोचलो आहे आणि समोर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा देखावा आहे. प्रवेशद्वार आहे आणि खूप छान असा फुलांनी आणि लाइटिंगने सजवलेला आहे. पण समोर तुम्ही बघू शकता भरपूरच गर्दी आहे आणि त्यात रविवार असल्यामुळे गर्दी खूप प्रमाणात आहे. आणि दर्शन घ्यायचं म्हटलं तर एक ते दोन घंटे लागले असते आणि त्यात सानू पण रडत होती, तर त्यामुळे आम्हाला दर्शन नाही घेता आलं. तर इकडे जर यायचं झालं तर सहा ते सातच्या दरम्यान येणे गरजेचे आहे. आम्ही जवळजवळ दहा वाजता इकडे पोहोचलो आणि घरी पुन्हा आम्हाला खूप लांब जायचं आहे, तो उशीर खूप होईल घरी जायला. आणि सानूला पण तुम्ही बघू शकता खूप वैतागली होती. तर आम्ही आता परत जातो. तुम्हाला देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर मला तसं नक्की कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवेन, कारण की आणखीन दसऱ्यापर्यंत ही जत्रा चालूच आहे. तर आपण पुन्हा येईल मी दर्शनासाठी, त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह दर्शन सुद्धा दाखवेन. आणि इकडे सानूला थोडं खेळायचं होतं, तिने ते जम्पिंगचं गेम बघितलं होतं, तर तिला ते खेळायची इच्छा झाली म्हणून तिला थोडं खेळलं, पण ती काही जास्त खेळली नाही, थोड्याच उड्या मारल्या आणि लगेच निघाल्या. आणि याची प्राईस होती तीस रुपये, पण ती खेळली नसल्यामुळे त्याने आमच्याकडून वीस रुपयेच घेतले. तर ती लगेच निघाली बघा, कारण की खूप वैतागली होती ती, भरपूर गर्दी असल्यामुळे. हीच जत्रा आपल्याला सो दुसऱ्या साईडला सुद्धा बघायला भेटते, जो गणेश घाटकडे जाणारा रस्ता आहे तिथं सुद्धा सेम तीच जत्रा लागलेली आहे. हा छान असं दृश्य आहे आणि टाइम आता भरपूर झाला आहे, त्यामुळे आता आम्ही घरी जायला निघालोय. खूप वेळ झाला आहे आणि आम्ही काय काय शॉपिंग केली आहे ती घरी गेल्यावरच तुम्हाला दाखवू. तर काहीच आता मी जस्ट घरी आले, थोडं पाय दुखत असल्यामुळे खाली बसून घेतलंय आणि भयंकर तिथं गर्दी होती, चालून चालून पाय तर दुखले आहेत. पण आता आम्ही काय शॉपिंग केली आहे ते मी तुम्हाला दाखवते. सानूची जास्त खरेदी शॉपिंग झाली आणि तिथं आम्ही नाश्ता केला तेव्हा पाणी घेतलं होतं प्यायला. तर सर्वात आधी जी खरेदी झाली, सानू तर फ्रेश पण झाली, तिने कपडे पण चेंज केले कारण तिला खूप तिथं गरम होत होती. आणि हा फॅन आहे, इकडे असं दाबला की हा गरगट येतो आणि ते हवा पण छान लागते, म्हणजे एक चांगली उपयोगी वस्तू आहे. म्हणजे ज्यावेळेस लाईट गेल्यावरती आपण त्याचा उपयोग करू शकतो, आपल्याला हवा घ्यायला तर उभंच हवा लागते का?
सानूला पण छान हवा लागते, तिला तर खूप गरम होते, तिच्यासाठी चांगली एक वस्तू. धर. आणि त्यानंतर तिने किचन घेतले. हा कितीला? हा तीस रुपयाला होता.
What is this, Babu?
Peppa पिगचा हा किचन आहे, हा तीस रुपयाला भेटला. आणि हा कितीला कितीला घेतला सानू? हा पन्नास रुपयाला हा फॅन. आणि हे माझ्यासाठी घेतले, ते केसांचं असं हेअरस्टाईल करण्यासाठी घेतले, कधी सणवार किंवा काही फंक्शन असेल तर तेव्हा. मला खूप दिवसापासून हे मी बघत होती, पण याची किंमत मला वाटतं दोनशे अडीचशेला होतं, पण तिथे मला शंभरला भेटला, तर मी घेऊन टाकला लगेच. आणि त्यानंतर हे सानूचं स्पेशल गिफ्ट आहे, म्हणजे आम्ही तिच्यासाठी घेतलंय. पपेचू, पपेचू आहे, ते बोलतो त्याला पपेचू, हे कार्टून बघते ना ते, तर त्याच्यातलं हे तिला पाहिजे होतं. कारण की हे गिफ्ट आम्ही तिला याच्यासाठी घेतलंय, कारण की आता ती तिची टेस्ट झाली ना बॅक साईड, हा बॅक साईडला, Back साईडला हा सर्व ते फोटो आहे कार्टून मधले.
What is this back side?
कोण कोण आहे बाबा याच्यामध्ये?
Oh,
ठीक आहे,
oh, I see.
हम्म, कोण कोण आहे? सिंहा, लोकी कोण आहे? लोकी, हे लोकी, हा ते कार्टून मध्ये कॅरेक्टर आहेत ना, त्यांचे नाव आहेत, तर तिच्या बरोबर लक्षात आहे कोणाचं काय नाव आहे.
Sky behind. Sky behind sky.
काय पण आहे.
Huh.
अच्छा, म्हणजे त्यांची नाव आहे, ते तेवढे कॅरेक्टर आहेत त्यांचे.
It's not sky.
हे हेअरस्टाईल का? आवडलं तुला? मग खेळणार याच्यासोबत?
Head move. Head move.
काय?
Head.
ठीक आहे.
Head move.
हा मूव्ह होतोय ना, हा त्याची हॅट म्हणजे बोलतो त्याचे जे फेस आहे ते मूव्ह होते, म्हणजे इकडे तिकडे फेस आहे का बघू आता पॅकिंग आहे, आता खोलल्यावरती बघू. हे तिला ती आता टेस्ट झाली होती तिची, तर तिला आउट ऑफ टेन पैकी टेन मार्क भेटले होते. ती ज्युनियर के जीला आहे. आणि तिची कोणती टेस्ट झाली होती माहिती तर फॉलोइंग त्या इंग्लिशची टेस्ट झाली होती, तिला आउट ऑफ मार्क भेटले टेन आउट ऑफ टेन पैकी टेन. तर त्यासाठी तिला आम्ही एक गिफ्ट घेतलं होतं तिच्यासाठी, सरप्राईज आहे.
ओपन करायचे.
ओपन करायचे, करू ओपन ना तुझे काय त्याचं नाव काय?
Mosho.
मोशो. आणि याचा Sumo.
Sumo.
आणि याचा Loki.
Loki.
Guys, अशी यांची नावं आहेत. तर गाईज, आजचा हा माझा व्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर जरूर कमेंट्स करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आणखीन अशा पुढच्या काही गोष्टी आणि माझं जे डेलीचं रुटीन आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
You like. You do.
पण काळजी घ्या स्वतःची, आनंदात राहा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Hey, hey.
तर भेटूया लवकरच. बाय.